सांगली रस्त्यावर रेल्वे पुला शेजारी माधवनगरला जाण्यासाठी पर्यायी मार्ग आहे मात्र मिरज सांगली रस्ता आणि माधवनगर रस्त्याला जोडणाऱ्या मार्गावर जमिनीचा वाद आहे शंभर मीटर रस्ता जागेचा वाद असल्याने हा रस्ता अनेक वर्षापासून झालेला नाही अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडले आणि पाणी साचून वाहनांचे सर्रास अपघात होत आहेत हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे या जागेचा वाद मिटवण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा ज्यांच्या मतदारसंघातील हा रस्ता आहे ते मिरज मतदारसंघाचे आमदार जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हे सुद्धा उदासीन असल्याचे दिसते या ठिकाणी पावसामुळे पर्यायी रस्त्यावर पाणी साचले मोठमोठे खड्डे पडलेत वाहनधारकांना प्रवास करताना जीव मुठीत धरावा लागत आहे सदर रस्त्याचा प्रश्न मार्गी लावून लागूपर्यंत या ठिकाणी मुरूम टाकून रस्ता व्यवस्थित करावा अशी मागणी नागरिकातून होते तसाच या रस्ता शेजारी मारुती मंदिर आहे माधवनगर रस्ता शेजारी काही खाजगी आणि शासनाच्या जागेवर काही लोकांनी अतिक्रमण केले आहेत त्यामुळे रात्री या रस्त्यावरून जाताना वाटमारीचे प्रकारही घडत आहेत झोपडपट्टीच्या घाणीमुळे रस्ता, रस्ता शेजारील मारुती मंदिराचे पावित्र्यही धोक्यात आलं आहे शिवाय या झोपड्यामध्ये राहणाऱ्या रह व्यक्तींची कोणतीच माहिती जिल्हा प्रशासनाकडे नाही या ठिकाणची बेकायदेशीर झोपड्या हटवून माधवनगर रस्त्याला जोडणाऱ्या जागेचा विषय तात्काळ मार्गी लावावा अशी मागणी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी यांनी केली आहे हनुमानचं मंदिर आहे या हनुमान मंदिरला नगरला जाण्यासाठी हा रस्ता आहे हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे का प्रलंबित राहिलेला आहे या ठिकाणी माधव नगर साठला जाण्यासाठी किंवा बुधवारला जाण्यासाठी हा आता एकनौ हा माधव नगरावडचा रस्ता आहे पण गेल्या अनेक वर्षापासून काही खाजगी माळ मिळकितीच्या वादामुळे हा रस्ता पेंडिंग पडलेला आहे या संदर्भात सार्वजन सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल या संदर्भात काहीही उदासीनता नसल्या उदासीनता असल्याचे दिसते विषय माझी मिरज उदार समितीची एवढीच विनंती आहे की मिरज आणि माधवनगर ह्या पट्ट्याला जोडणारा हा अतिशय महत्त्वाचा हा रस्ता आहे हा रस्ता फक्त पन्नास मीटरच्या संदर्भात काही ठिकाणी लाट ॲक्विशन करावं लागणार आहे तर लट ॲक्विशन संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होते त्याचबरोबर या मिरज मतदारसंघाचे पालकमंत्री असलेल्या सुरेशभाऊ खाडेना यांना सुद्धा हा रस्त्यासंदर्भात गांभीर नसल्याचे दिसते माझी एवढंच विनंती हा संदर्भात काय कायदेशीर बाबी असतील तांत्रिक अडचणी असतील किंवा कायदे नाही न्यायी बाबी असतील या सगळ्या बाबीच्या सोडून करून हा रस्ता मेरजाच्या आणि सांगलीला आणि माधवनगरला जोडणारा रस्ता लवकरात लवकर करावी अशी आमची मिरजगार समितीची मागणी आहे बोल त्याचबरोबर या मिरज सांगली रोड लागणे अतिशय पवित्र असे हनुमान मंदिर आहे या हनुमान मंदिराला लागूनच भटक्या जातीच्या काही लोकांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे त्या मोठे मोठे झोपड्या त्यांनी इथं झाटलेल्या आहेत सुमारे दोनशेहून अधिक कुटुंब या ठिकाणी बेगादिशयपणे इथं राहत आहेत या नागरिकांच्या स्वच्छताचा विषय असेल किंवा याचा स्वच्छतेचा विषय असेल अतिशय गंभीर विषय आहे त्यामुळे हा हनुमान मंदिरेचं पावित्र कुठेतरी धोक्यात येण्याचे येण्या जाण शक्यता आहे यातून कुठं कुठेतरी भविष्य काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून माझी निरोध समितीच्या वतीने विनंती आहे या पडद्याचा विषय या फटक्या जातील लोकांचा विषय असेल हा विषय जाती त्यांनी लगोरात लगोडं स्थलांतर करण्यासंदर्भात योग्य उपाययोजना जिल्हा प्रशासनानं करावं मी पैलवान आहे वस्तात तालमीचा वस्तात आहे मी आणि इथं मी गेले तीस वर्षे ह्या रस्त्यानं मी ये जा करतोय आणि हा रस्ता अजूनपर्यंत इथला पालकमंत्री ह्या जिल्ह्याला लाभला असून शकील इथं हा रस्ता तयार होत नाही आणि इथं पारती लोक इथं राहिला आहेत आणि इथं पवित्र असं हनुमान मंदिर आहे त्या ठिकाणी बाजूला साईडला ती पारधी लोक घाण करतात असते बिस्टा बिस्टा तिथे करते असा दुर्गंधी सुटलेला आहे की नागरिकांना इथे येणं जाणं मुश्किल झालेलं आहे तर याची चौकशी व्हावी हो आणि रस्त्यात खड्डे आहेत त्याच्यामुळे वाहनं या जायला अपघात होते तिथं तिथं फार कसरत करायला लागते तिथे काहीतरी चौकशी व्हावी हो आणि त्याच्यानंतर ताबडतोब निर्णय घ्यावा एक नागरिक म्हणून पहलवान वतात म्हणून मी तुम्हाला सांगतोय